बातमी, कुख्यात underworld don daddy अर्थात अरुण गवळी राजकारणामध्ये सक्रिय होणार का असा प्रश्न सतत विचारला जातोय. त्याचं उत्तर आज अरुण गवळी आणि त्याची मुलगी माजी नगरसेविका geeta gawli या दोघांनीही दिलंय. अरुण गवळीची akhil bharatiya sena मुंबई महानगरपालिका निवडणूक लढवणार आहे आणि गवळीची दुसरी कन्या योगिता देखील राजकीय आखाड्यामध्ये उतरणार आहेत. पाहूया हा रिपोर्ट.
नवरात्राची पहिली माळ दगडी चाळीत एकच लगबग होती. अठरा वर्षांनी तुरुंगातून बाहेर आल्यानंतर कुख्यात underworld don daddy अर्थात अरुण गवळीच्या हस्ते दगडी चाळीतील घटस्थापना पार पडली. डॅडीनं स्वतःसाठी काय मागितलं असेल हे देवीलाच माहीत, मात्र लेक योगितासाठी नक्कीच मागितलं असेल, कारण आता अरुण गवळीची दुसरी कन्या योगिता ही देखील राजकीय आखाड्यात उतरणार आहे. या निमित्तानं योगिता गवळींची आपण ओळख करून घेऊया. कुख्यात डॉन माजी आमदार अरुण गवळीची दुसरी कन्या yogita gawli. Yogita Gawli Waghmare ही पेशानं वकील, करा फाउंडेशनच्या त्या संस्थापिका आहेत. अभिनेता अक्षय वाघमारेंशी त्यांचा विवाह झालाय. मुंबई पालिका निवडणुकीच्या निमित्तानं ते राजकारणाचा श्रीगणेशा करतायत. योगिताच्या रूपात गवळी घराण्यातली तिसरी व्यक्ती ही राजकारणात सक्रिय होतीये. अखिल भारतीय सेनेच्या तिकिटावर त्या पहिल्यांदाच निवडणूक लढवणार आहेत. अरुण गवळीची थोरली कन्या geeta gawli आधीपासूनच राजकारणात आहेत. त्या मुंबईतल्या भायखळा परिसरातल्या नगरसेविका होत्या. मुंबई महानगरपालिकेत गवळीच्या अखिल भारतीय सेनेचे दोन नगरसेवक होते. यापैकी माजी नगरसेविका वंदना गवळी यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. वंदना गवळी यांच्या विरोधात देखील अखिल भारतीय सेनेचा उमेदवार देणार असल्याची माहिती geeta gawli यांनी दिली.
मला बघा, कोणाची इच्छा असेल, त्यांना ज्यांना जायचं असेल ते जातातच, पण असं काय फटका वटका नाही पडेल. आमच्या ते पप्पांच्याच मुळे ती सीट होती, पप्पाच्या नावाने ती सीट होती. कामं करत राहिलो. आता पण आमची लोक, ते मेन आमचं घर आहे, तर काय असं नुकसान काय होणार नाही आम्हाला. आम्ही ते पण पार पडू लवकरात लवकर. ते
पण उद्या त्यांच्याच विरोधात निवडणूक,
ऑफकोर्स ऑफकोर्स आमचा उमेदवार राहील.
पण उद्या उद्या
ते पण माझी मोस्टली माझी स्वतःची बहीण राहणार आहे, yogita gawli.
तर कारागृहातून सुटलेला डॉन पुन्हा राजकारणात येण्यासाठी कितपत इंटरेस्टेड आहे हे त्याच्या तोंडूनच ऐकूया.
नाही नाही इलेक्शनच्या बाबतीत मी पहिलाच क्लिअर केलं ना की बाबा मला त्यात इंटरेस्ट नाही आणि मी काय महानगरपालिकेत असं उतरणार नाही.
माजी नगरसेवक kamlakar jamasandekar हत्या प्रकरणी जामिनावर सुटलेला अरुण गवळी लेकीच्या पॉलिटिकल करिअरसाठी कोणती पावलं उचलणार? पॉलिटिकल ट्रॅकवर yogita gawli किती मोठा पल्ला गाठणार? या सगळ्या गोष्टी पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. Suraj Sawant, ABP Majha, Mumbai.